मला माहित आहे, ही आमदारकीची खुर्ची काय रुबाब करण्यासाठी नसते. ही खुर्ची ही जनतेची सेवा कशी करता येईल, सर्वसामान्य माणसाला कशी न्याय देता येईल, तालुक्यामध्ये गावामध्ये विकासाचा निधी कसा आणता येईल, लोकांच्या सुखदुःखामध्ये कसा जाता लोकांना जाता येईल, आरोग्याची चांगल्या प्रकारची सेवा माझ्या इंदापूर तालुक्यातील जनतेला कशी देता येईल, यासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. काम करताना कधीही जवळचा लांबचा जातीचा पातीचा गटाचा पक्षाचा कधी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी विचार केला नाही. हो, काम केले नाना, या तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारचा निधी हो दिलाय. निधी दिला. आज मी तुमच्यासमोर मत मागतोय. मत यासाठी मागतोय, जर मी तुमच्यासाठी विकासाचा निधी दिला असेल तर, तुमच्या सुखदुःखामध्ये सहभागी झालो असेल तर, किंवा तुम्हा लोकांना या भागामध्ये आरोग्याची चांगल्या प्रकारची सेवा देण्याचा प्रयत्न केला असेल तरच मला मत द्या, नाहीतर मला मतदान देऊ नका. हे ठणकावून तुम्हा सगळ्यांना सांग. होय, मी काम केलंय. एवढं काम केल्यानंतर सुद्धा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खूप त्रास दिला जातो, आरोप केले जातात. एवढा 6,200 कोटी रुपयाचा निधी आणल्यानंतर विरोधकांना वाटतं एवढा मोठा निधी आणला दिला, हे जर लोकांना कळलं, लोक मामाची वाहवा करतील, लोक मामावा करतील, मग कुठेतरी खोटा आरोप करायचा, मलिदा गँग म्हणायचा. या तालुक्याचा मलिदा कुणी खाला, दूध संघाचा मलिदा कुणी खाला, 2-2 3-3 साखर कारखान्याचा मलिदा कुणी खाला, हे संपूर्ण इंदापूर तालुक्याला जनतेला माहित आहे. रस्ते निकृष्ट झाले म्हणायचे, खड्डा पडला म्हणायचा. मिटकरी साहेब, रस्ते दोन प्रकारचे असतात, एक जिल्हा परिषद त्याचं एस्टिमेट कमी असतं, एक पीडब्ल्यूडी त्याचं एस्टिमेट बरोबर असतं. आता झेडपीच्या रस्त्याचे रस्ते खराब आहे मान्य करूया, पीडब्ल्यूडीचा एका दुसरा कॉन्ट्रॅक्टर पण खराब निघतो, पण शेवटी 3 वर्ष मेंटेनन्स त्याला करायचा असतो. आप्पा रस्ता केला बरं, आपण म्हणून खड्डा पडला, रस्ता केल्यामुळेच खड्डा पडला ना. अरे लोकांनी कधी रस्ताच केला नाही, या लोकांनी कधी इंदापूर तालुक्यात जनतेचं कधी भलं चांगलं भलं बघितलंच नाहीये. या लोकांना काय अधिकार आहे? आपण ज्या बावड्या गावामध्ये राहतात, मगाशी कुणीतरी सांगितलं, मला वाटतं बीकेबीएनच्या रस्त्याचं सांगितलं, बावड्यापासून नरसिंहपूरच्या रस्त्याचं सांगा. पूर्वी का रस्ते नव्हते, पूर्वी दळणवळणाची का साधनं नव्हती, याचा बाबांना कुठेतरी विचार केला पाहिजे. आज तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगतो, मगाशी आज सगळ्या लाडक्या बहिणी आमच्या आजार आहेत. आज आमच्या लाडक्या बहिणीने कुठेतरी एक आधार मिळावा, एक त्यांना आर्थिक आधार मिळावा म्हणून सरकारने लाडकी बहीण योजना चालू केली. आज प्रत्येक बहिणीला 1500 रुपये मिळतात की लाडकी बहीण योजना चालू केली त्याच्यावरती टीका, ही योजना टिकणारच नाही, ही योजना चालणारच नाही. बंधूंनो, मी आज प्रामाणिक माझ्या लाडक्या बहिणींना सांगतो, उद्या आपल्या हे महायुतीचं सरकार आल्यानंतर 1500 रुपयावरून 2100 रुपये हे माझ्या लाडक्या बहिणीला प्रत्येक महिन्याला केले जातील. इंदापूर तालुक्याचा विचार केला तर 1,05,000 माझ्या लाडक्या बहिणींना याचा लाभ मिळाला. 1,05,000 म्हणलं तर साधारणतः महिन्याला 16 कोटी रुपये आणि वर्षाला 185 ते 190 कोटी रुपये हे माझ्या तालुक्यात माझ्या बहिणींना मिळतात. दिवसाचा विचार केला तर प्रत्येक दिवशी 60 लाख रुपये हे माझ्या बहिणींना मिळतात. यातलं काय, यातला उद्देश काय? अरे माझी बहीण, तिचा आर्थिक स्तर उंचावला पाहिजे. लाडकी बहीण असेल, लाडकी लेक असेल. आम्ही आज आमच्या अजून पुरुष प्रधान संस्कृती आहे, अजून आम्ही मुलगा मुलगी भेदभाव करतो. हा भेदभाव करून सरकारने काय केलं? प्रत्येक मुलीच्या जन्माच्या टायमाला किंवा मुलगी जन्मली, मुलगी 11वी पर्यंत शिक्षण होस तर, 18 वर्ष पूर्ण होस तर प्रत्येक मुलीमागे सरकार 1,01,000 रुपये देत. गॅस सिलेंडर प्रत्येक वर्षी 3 गॅस सिलेंडर मोफत दिले जात आहेत. शेतकऱ्यांची वीज माफी 7.5 हॉर्सपर्यंत वीज माफी दिली जाते. अशा अनेक योजना राज्य सरकारने केल्या. आज आमच्या बहिणी आजार आहेत, आमच्या बहिणींना एक बचत गटाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना माहिती, पण पहिलं खेळतं भांडवल 15,000 होतं, 15चं 30,000 रुपये केले. यातला उद्देश काय? माझ्या या लाडक्या बहिणी या बचत गटाच्या निमित्तानं एकत्र येतील आणि ज्या बहिणींना आमच्या व्यवसाय नवीन नवीन करायचा आहे, स्वतःच्या पायावरती उभा राहायचंय, या बहिणींसाठी एक सरकारने खूप मोठा आधार देण्याचं काम केलेलं आहे. मला या लाडक्या बहिणींना एकच सांगायचं आहे की सरकार तुमच्या बरोबर आहे, आमदार तुमचा आमदार तुमच्या बरोबर आहे, जेणेकरून तुम्हाला कुठेतरी आधार मिळाला पाहिजे. अशा अनेक योजना सरकारने केलेल्या. आज तुम्हाला इंदापूर तालुक्याचा विचार केला पाहिजे. आज तुम्ही सगळे इथं सणसर भागात ते सगळे आसपासच्या भागात ते सगळे आज इथं नागरिक बंधू भगिनी आहात, तुम्ही सहज आठवा यापूर्वी इंदापूर तालुक्याचा निधी सहज विकास, पंधरा विकास कुठे विकास दाखवा, सणसर गावाचा विकास दाखवा. काय होतं सणसर पूर्वीचं गाव, आज काय सणसर दिसते? 10 वर्षापूर्वी काय होतं? आमच्या मागासवर्गीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यायचं, पण मागासवर्गीय वस्तीमध्ये निधी यापूर्वी का दिला गेला नाही? मुस्लिम समाजाचं नाव घ्यायचं, निवडणूक आल्यानंतर राजकारण आठवतं. मला त्यांना एक सगळ्यांना विचारायचंय, यापूर्वी इंदापूर तालुक्यामध्ये मुस्लिम समाजाला निधी का दिला, किती निधी दिला होता? उद्या त्या लोकांना विचारा.
का माझ्या मुस्लिम बांधवांना विचार निधी दिला नाही? आज इंदापूर तालुक्यामध्ये तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, माझ्या मुस्लिम बांधवासाठी स्पेशल निधी आज तालुक्याचा आमदार म्हणून मी दिलाय. ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा मालोराजांच्या गडी पूर्वी निष्ठेबाराच्या गडीचं काम करू, गडीचं संवर्धन करू, पण यांनी केलं नाही. माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, या गडीचा विषय मालोजाच्या गडीचा विषय विधानसभेमध्ये मांडला. त्यांना सांगितलं, एक इतिहास आहे छत्रपती शिवाजी महाराज आजोबांचा, त्या गडीचं संवर्धन झालं पाहिजे. आणि गडीचं संवर्धन बरोबर शेजारी असणाऱ्या चांदसोरी बाबा जो मुस्लिम समाज बांधवांचं एक देवस्थान आहे बरंच ते, त्या दर्ग्याचं पण कुठेतरी तिथं तिथं त्यांचं पण काम झालं पाहिजे. हे ठणकावून सांगणारा मी आणि हिंदू मुस्लिम आम्ही एक आहोत. शेवटी आमच्या सगळ्यांचं रक्त लाल आहे. हे विधान भवनामध्ये ठणकावून सांगणारा या इंदापूर तालुक्याचा आमदार आहे. हे माझं भाषण तुम्ही कधीही बघू शकता. मी सांगायचं तात्पर्य नुसतं भेदभाव करायचा, निवडणुकीवर पोळ्या भाजून घ्यायच्या. आज तुम्ही सणसरकर या परिसरामध्ये आम्हाला सगळ्या नागरिक बंधू भगिनींना सांगायचंय, विकासाच्या बाबतीत विकास केला, हो केला, या पुढे आपल्याला जे लढायचंय आपण ते लढायचंय मामा, ते शेतीच्या पाण्यासाठी लढायचंय, शेतीच्या पाण्यासाठी लढायचंय. इंदापूर तालुका टेलचा तालुका आहे, इथं अनेक प्रकारच्या योजना आपल्याला माहिती आहे की वर आता पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील आणि शहरामध्ये पिण्याच्या पाण्याची मागणी वाढल्यामुळे, शहर वाढल्यामुळं टेलचा तालुका म्हणून इंदापूरला पाणी कमी पडणार आहे. त्या इंदापूरला पाणी कमी पडणार आहे. उद्या जर पाणी कमी पडलं तर आपल्या घरातला मुलगा म्हणेल आमच्या वडिलांनी खूप चुकीचा निर्णय घेतला, त्यामुळे ह्यांनी निर्णय राजकीय चुकीचा निर्णय घेतला, त्यामुळे आज आमची पाण्याची हाल. नातू म्हणून आमचा आजोबा नालायक होत्या, लोकांनी शेतीच्या पाण्यासाठी काही केलं नाही. हे बाबांनो कुठेतरी आपल्याला बदललं पाहिजे. माझ्यासारखा कार्यकर्ता आज मी तुम्हाला सांगतो, भैरवनाथाच्या साक्षीनं सांगतो, माझ्यासारखा कार्यकर्ता आज जे आपल्याला जे काम करायचंय ते शेतीच्या पाण्यासाठी करायचं. त्यासाठी काय केलं पाहिजे? नीरा देवधरचं धरण आहे, या धरणाचं पाणी बंद आप्पा हे मामा हे धरण विजय पाटील हे आपल्या पुणे जिल्ह्याचं धरण आहे, पण आपल्या इंदापूर तालुक्याला कुठलाही त्याच्यावरती अधिकार नाही यांना. यासाठी आपल्याला बंधूंना मी तुम्हाला सांगतो, जी नीरा देवधरची पाईपलाईन ही बंद पाईपलाईन झाले, बोगद्यात बांधणार आहे, तेव्हा जे बचत राहणार आहे ते बचतीचं पाणी माझ्या इंदापूर तालुक्याला कसं आणता येईल? जे घाट माता आहे, घाट माताला पाणी पावसामध्ये वाहून कोकणामध्ये जात आहे, कोकणात ते समुद्रामध्ये जात आहे, ते पाणी उचलून कसं धरणामध्ये आणता येईल? आज तो फुरसुंगीचा बोगदा आहे, त्या बोगद्यामध्ये आता बोगद्यामध्ये ते पाणी पुणे शहरात बोगद्यातनं पाणी काढणार आहे, 3 TMC पाणी वाचणार आहे. ते 3 TMCचं पाणी, 3 TMCचं पाणी साधारणतः ते पाणी वाचणारं पाणी नाना इंदापूर दौंड तालुक्याला कसं आणता येईल हे सुद्धा आपला बाबांना प्रयत्न चाललेला आहे.
एवढं करून मी तुम्हाला प्रामाणिक आज मुळशी धरण आहे, ज्या धरणाचं पाणी टाटा कंपनी वीज तयार करण्यासाठी वापरते, ते पाणी टाटा कंपनी विजेसाठी वेगळा वेगवेगळा काय पर्याय शोधून ते मुळशी धरणाचं पाणी पुणे शहरामध्ये आणून पुणे शहराचं पाणी इकडे कसं आणता येईल यासाठी माझा प्रयत्न चाललेला आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी बंधून प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतो, आज सगळे मीडियाचे प्रतिनिधी पण माझ्या सगळ्या समोर आहेत. माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी बंधून प्रामाणिकपणे त्यावेळेस राज्यमंत्री असताना ही योजना आणण्यासाठी जी उजनीची योजना आहे, 5 टीएमसीची योजना, जी शेटफळमध्ये पाणी सोडायचं, खडकवासल्याचा कॅनल आणि माझ्या 22 गावाला कसं पाणी येईल यासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केला. आज तुम्हाला बोलायचं कारण काय? कारण का पाठीमागच्या एक 15 दिवसापूर्वी मीडियासमोर एका माझ्या मंत्र्यांनी माझ्यावरती टीका केली, म्हणजे ही योजना मंजूर नव्हतीच, फक्त एक कागद होता, सर्वेचा रिपोर्ट होता, त्यांनी प्रशासकीय मान्यता मला दाखवावी. त्यांना काय माहिती, ज्याला काम करतो त्यालाच कळतं, शेवटी घरातल्या ज्याला त्यालाच कळतं, बिगर काम करणाऱ्या माणसाला आणि कुठली योजना कुठलाही कागद काय सहजासहजी लगेच बनत नाही, त्यासाठी खूप झगडावं लागतं, खूप मेहनत घ्यावी लागते. शेवटी इंदापूर तालुक्यातल्या कॅनल शेजारचा असणारा मी शेतकरी आहे आणि शेतकऱ्यांचा हा काय हाल आहे. शेवटी आपल्याला मला एक माहित आहे, उद्या जर आपल्या भागातली शेती पिकली नाही, शेताचं जर पीक जळलं तर त्या शेतकऱ्याची काय अवस्था होईल. त्या शेतकऱ्यांनी शेतीच्या पिकावरती अनेक स्वप्न रंगवले, अनेक काही केले आणि त्याचं जर पीक करवलं तर त्याला झोपताना किती त्रास होईल हे मी अनुभवतोय. त्यामुळे या इंदापूर तालुक्याला उद्या 100 वर्ष पाणी पूर्ण शेतकऱ्यांना पुरण्यासाठी एक चांगली योजना आप्पा मी आणण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी साधारणतः 26/8/2020 रोजी आपल्या इंदापूरच्या पाण्यासाठी बैठक घेतली गेली आणि या भेटीमध्ये ही पाण्याची योजना मंजूर करा म्हणून या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी आदेश दिले. हाच तो कागद 26/8/2021 चा पवार साहेब हा कागद बाळासाहेब बाप्पांना द्या. नाही तुम्ही आपा तुम्ही बसा, आपा तुम्ही बसा. दुसरी मीटिंग 28/8/2020 रोजी जयंत पाटील साहेबांनी घेतली. या मीटिंगचं कागद, हे मीटिंग महेश पाहुणे हा कागद बाळासाहेब बाप्पाला द्या. तिसरी मीटिंग परत त्याच्या मीटिंगचा इतिवृत्त 26/8 जयंत पाटलाच्या मीटिंगचं इतिवृत्त हा कागद बाळासाहेब बाप्पाला द्या. परत नंतर चौथी मीटिंग 6/4/2021 रोजी अजितदादा पवार साहेबांनी घेतली आणि हा त्या मीटिंग आणि त्यामध्ये त्या मीटिंगला मान्यता ही दिला.
हा 6/4/2021. तुमच्या बहिणीमध्ये मामाचं काय चाललंय कागद? मी कागद का ताई दाखवला? कारण का एका माजी मंत्र्यांनी मला असं दाखवलं, ही योजना मंजूरच नव्हती. ही सगळी मिटिंगा झाल्या आप्पा, आणि ह्या मिटिंगा झाल्यानंतर विठ्ठल भाऊ हे सगळं अण्णा हे सगळं अहवाल तयार झाला आणि अहवाल तयार झाल्यानंतर ही योजना, ह्याची जी फाईल आहे, ही फाईल, ह्या फाईलवरती या राज्याचे त्यावेळेचे जलसंपदा मंत्री जयंत पाटील साहेबांनी सही केली आणि जयंत पाटलांनी सही केल्यानंतर मुख्यमंत्री, त्यावेळेचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांची सही घेण्यासाठी, उद्धव ठाकरे साहेबांची सही घेण्यासाठी भैरवनाथाच्या साक्षीने मी सांगतो, स्वतः या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी स्वतः बाय हँड फाईल घेतली आणि या फाईलवरती उद्धव ठाकरे साहेबांची सही घेणारा कोण होता? तो अजितदादा पवार साहेब होता. आणि हे जर खरं नसलं तर भैरवनाथाने माझं वाटोळं करावं. आणि हे खरं असू, हे सही घेऊ नये, खोटं जे म्हणणार आहे मी त्याचं वाटोळं म्हणणार नाही, पण भैरवनाथाने त्यांचं बघून घ्यावं. किती खोटं बोलायचं? अरे खोटं बोलायचं सुद्धा कुठेतरी सीमा असते ना. किती दिवस तुम्ही राजकारण करणार आहे? हे राजकारणाच्या पायी आमच्या शेतकऱ्याचं किती दिवस वाटोळं करणार आहे? अरे तुमच्या राजकारणासाठी उद्या 5 टीएमसीचं जर पाणी या इंदापूर तालुक्यात शेतकऱ्याला मिळालं तर लोक मामा मामा करतील, म्हणून तुम्ही शेतकऱ्याच्या तोंडचा शेतीच्या पाण्याचा घास घेतला आणि म्हणे हे मंजूरच नव्हतं. मंजूर बघा ताई, हा त्यांनी कागद दाखवला, हो कागद दाखवला, सर्वेचाच आदेश दिला, हा सर्वेचाच आदेश दिला, सर्वेचा आदेश दिला असला वर काय लिहिलंय हे सगळं फाईल मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांची सही झाल्यानंतर शासनाने हे पत्र काढलं. या पत्रामध्ये काय म्हटलंय? या पत्रामध्ये म्हटलंय आपल्या संदर्भित पत्राने प्राप्त प्रस्तावाच्या अनुषंगाने तत्वता मान्यता कळवण्यात येत आहे. म्हणजे काय? मंजूर झालं. आणि परत काय लिहिलंय? प्रस्तुत प्रकरणी पुढील प्रमाणे कारवाई क्षेत्रीय स्तरावर करण्यात यावी. म्हणजे आता मुंबईला यायची गरज नाही, हे पुण्याच्या ऑफिसमध्ये तुम्ही आप्पा काम हे करून घ्या. आणि म्हणजे हा कागद फक्त सर्वेचाच, हा लिहिलाय सर्वे खाली आहे, पण ते इतकं मोठं काम नव्हतं, हे सगळं मंजूर झालं. हे मंजूर झाल्यानंतर आप्पा ह्या योजनेचं वैशिष्ट्य काय? त्या योजनेचं वैशिष्ट्य असं आहे, त्याचं हेड किती आहे, शेतकऱ्यातील उच्चतम पातळी किती आहे, एकूण हेड किती आहे, पाईपलाईनची लांबी किती आहे, पाईपलाईनची लांबी 10 किलोमीटर, कालव्यात सोडले तर विसर्ग 500 क्युसेस, आणि याला लागणारी अश्वशक्ती म्हणजे हॉर्सपॉवर 22,000 हॉर्सपॉवरची मोटरा, जे आपण कशा म्हणतो सोलरवर, 1 रुपयाचं बिल नव्हतं. ही एवढी मोठी योजना आपण मंजूर केली होती. आणि त्यानंतर आप्पा त्याचा हा नकाशा, कुठं मोटर बसणार आहे आणि कुठं पाणी सोडणार आहे हे आप्पांना द्या.
नाही तुम्ही नका हे देतात, हा द्या की. त्यामुळं आणि म्हणे काय, ही योजना मंजूरच नव्हती, ह्या योजनेत फक्त सर्वे चालता, त्याला कुठं माहिती गेली एक वर्ष, एक वर्षासाठी मिटिंगा चालू होत्या, एक वर्षासाठी रिपोर्ट चालू होते नाशिकला वगैरे. मी स्वतः यासाठी पाठपुरावा खूप केला. वाटलं अरे खूप मोठं काम होतंय. ही योजना मंजूर झाल्यानंतर आपल्या इंदापूर तालुक्याच्या नेत्याच्या पोटात दुखायला लागलं. यांनी सोलापूरकरांचा गैरसमज निर्माण केला गेला, त्यांची डोकी भिडकावली गेली, माझ्यासारख्या कार्यकर्त्यांच्या जीवनपणी प्रेतयात्रा काढली गेली, माझं प्रेत उजवी पुढे गेला. मला त्याचं दुःख नाही रे बाबांनो, बहिणींनो, बाबांनो, दुःख नाही मला त्याचं. मला एक वाईट वाटतं, मला एक वाईट वाटतं, अरे माझ्या शेतकऱ्यांची एक खूप मोठी योजना ह्यांच्या चुकीच्या गैरसमजामुळं सोलापूरची डोकी मग कॅन्सल झाली. आपल्याला भविष्यामध्ये ती योजना चालू करायची आहे, यासाठी आपल्याला एकनाथजी शिंदे साहेबांची मदत लागणार आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांची मदत लागणार आहे, अजितदादा पवार साहेबांची मदत लागणार आहे. त्याशिवाय बाबांनो, आज मगाशी पहिल्यांदा मी तुम्हाला जी योजना सांगितल्या त्यांनी आपलं 20-25 वर्ष भागल आप्पा, पण तुम्हाला उद्या 100 वर्ष जर शेतीला पाणी कमी पडायचं नसेल तर शेती ताण भागवायची असेल तर तुम्हाला शेततळची योजना ही चालू करावीच लागेल. आणि त्यासाठी आपली सगळ्यांची साथ, आपल्या सगळ्यांचं सहकार्य मला हवं. कुणी जर म्हणलं माझ्यावरती की म्हणे त्या लोकांनी, मामांनी, उमेदवारांनी पवार साहेबांची साथ सोडायला नव्हती पाहिजे. तुम्ही बघा, तुम्ही सगळे जर मला ओळखता, छत्रपती सहकारी साखर कारखान्याचा 92 सालापासून माझ्यासारखा कार्यकर्ता संचालक आहे. माझे काम करण्याची पद्धत तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. मी तुम्हाला मी सांगतो, मी कधीही पक्षाची नेत्याची निष्ठा कधी सोडलेली नाही. अजितदादा पवार साहेब हा माझा पक्ष आणि अजितदादा पवार साहेब हा माझा नेता, त्यामुळे मी तुम्हाला सांगतो. आणि मी तुमच्या समोर आलो, घड्याळावरतीच आलो. आता सुद्धा तुम्हाला मत मागतोय, हे घड्याळावरती मागतोय. आणि म्हणे बघा ह्यांनी ह्या टायमाला सोडा. आणि मला कुणी बोलाव, कुणी शिकाव? आणि ज्यांनी चार चार पक्ष बदललं, प्रत्येक वेळी चिन्ह चिन्ह बदलली, त्यांनी मलाही शिकव. एक मिनिट, व्हिडिओ.
असे जे पदबदलू असतात, स्वार्थासाठी इकडे तिकडे जातात, निवडणूक तोंडावरती पक्ष बदलायचा.
निवडणुकीच्या तोंडावर पक्षांतर करणार.
ते पक्ष बदलतात म्हणजे त्या पक्षाबद्दल फार प्रेम आहे म्हणून नाही, पण त्यांचा स्वार्थ त्याच्यामध्ये असतो सोडून. पण असे जे काय आयराम गयाराम असतात, इलेक्शन आले की आयराम गयारामची खूप चलती असती आणि बऱ्याच वेळा मग आयराम गयारामच पुढे जाण्याचा प्रयत्न करतात. मला वाटतं याची जनता योग्य उत्तर देईल त्याला.
आता बघा, आयाराम गयाराम कोण आहे? दुसरं, आज तुम्हाला मी सांगतो, आज आपली इथं सगळे तरुण आहेत, तुम्हाला मी आज सांगतो, तुमच्या सगळ्यांसाठी एक खूप महत्वाचा निर्णय राज्य शासनाने मागच्या महिन्यापूर्वी घेतलेला आहे. कुठला निर्णय? जंक्शनची MIDC. बहिणीनो, जंक्शनच्या MIDC मुळे आपल्या सगळ्यांचं खूप मोठं कल्याण होणार आहे, एक खूप मोठी क्रांती होणार आहे. जंक्शनची MIDC आज जरी तुम्हाला 350-400 एकर जरी दिसत असली, तिथं अनेक नवीन उद्योगधंदे यायला चान्स आहे. चान्स काय? तिथं असणारी जमीन ही शेती महामंडळाची आहे, पर्यायी शासनाची आहे, त्यामुळे हजारो एकरामध्ये तिथे MIDC आप्पा भविष्यामध्ये येऊ शकते. बहुतेक जर MIDC जगता हजारो एकरात जर झाली, आमचे जे तरुण सुशील बेरोजगार आहेत, त्यांना ज्यांना बारीक व्यवसाय करायचे, ज्यांना नोकरी करायची, मशिनरी, त्यामध्ये माझा चर्मकार समाजाच्या चपलाच्या खेळ मारणाऱ्या समाजापासून, आमच्या नाभिक समाजापासून एक खूप मोठं जंक्शन या सणसर भागामध्ये त्याचा फायदा नकळत कळत आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे बाबांनो, खूप महत्वाचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. तुम्हा सर्वांना ताई माहित आहे की शिरसोडीला आपण पूल तयार केला. आपल्या शिरसोडीचा पूल आपण शिरसोडी ते कुगाव हा पूल केला. पूल केल्यानंतर आप्पा त्या लोकांनी खरं तर तिथल्या व्यापाऱ्यांची मागणी होती, इंदापूरच्या व्यापाऱ्यांची, आणि तो पूल झाला तर इंदापूरचं मार्केट हे 5 पट वाढणार आहे, व्यापार वाढणार आहे, त्याचा दरवाढ वाढणार आहे, लोकांची सोय होणार आहे. आता एवढा मोठा पूल केल्यानंतर 382 कोटी रुपयाचा पूल केल्यानंतर नाना यांनी कुठेतरी मिटकरी साहेब आमचं कौतुक करायला पाहिजे, तालुक्यासाठी खूप महत्वाचं आहे. तर त्यांनी काय केलं म्हणजे त्यांनी जरा ऐका व्हिडिओ,
फार कौतुक चाललंय म्हणले, उजनीवर 400 कोटी रुपयाचा पूल झाला. चांगली गोष्ट आहे, करणं गरजेचं आहे, पण त्याची आज गरज होती का?
आज नव्हती, पुढे पुढे जायचं,
सांगा बरं, कुणी उजनी धरणावर एक मोठा पूल करा असं कुठं मागणी झाली?
त्यांनी नव्हती केली, व्यापाऱ्यांनी केली.
एक उदाहरण सांगा. आणि ते 400 कोटी रुपये तालुक्याच्या नावावर पडले, ते पुलाच्या ऐवजी पूल आज नाही उद्या केला असता आपण, पण ते
आज नाही आपण मेल्यावर केलं असतं, मी मेलो. काय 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 अवघड आहे रे बहिणींनो, बघा तुमच्या भावाचं किती हाल आहे. काम करू नये, काम करू नये कुणी हे करत नाही, आणि एवढं.